Welcome back to my YouTube channel Bhim lovers. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज मी तुमच्यासाठी महामानवाचे महाविचार सांगणार आहे. मग माझ्या जमिनीवर तुमची खुर्ची हटवा. कोर्टात त्या दिवशी वकिलांची खूप गर्दी जमा झाली होती, हे बघायला की एक अस्पृश्य वकील जजच्या समोर कशी आपली बाजू मांडेल. बाबासाहेबांनी त्यांची केस घेऊन जजसमोर हजर झाले. तिथे त्यांना बघितलं, सर्व वकील आपल्या खुर्चीत बसले आहेत, परंतु बाबासाहेबांसाठी कोणतीही खुर्ची रिकामी नव्हती. त्यावेळी बाबासाहेबांनी जजला प्रश्न केला, May I sit on the chair? मी त्या खुर्चीवर बसू शकतो का? तेव्हा जज म्हणाले, "No, you have a right to sit on the chair." तुम्हाला खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही. त्यावेळी अस्पृश्य, शूद्र यांना कोणतेही अधिकार नव्हते. त्यावेळी बाबासाहेबांनी प्रश्न केला, "May I sit on earth? It is my right." मी जमिनीवर बसू शकतो का? तो माझा अधिकार आहे. त्यावेळी जज बोलले, Yes, you can sit on the floor. It is your." होय, हे तुम्ही जमिनीवर बसू शकतात, तुमचा ते अधिकार आहे. तेव्हा बाबासाहेब आपल्या सिंहगर्जनाने सिंहगर्जना केली. ते बोलले, "Then remove your chair from my floor." मग माझ्या जमिनीवर तुमची खुर्ची हटवा. तेव्हा सर्व वकिलांना व जज यांना देखील बाबासाहेबांना बसायला खुर्ची दिली आणि त्यांच्या माफीसुद्धा मागितली. जय भीम, जय संविधान.